नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे चारशे पन्नास वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये आणि सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचावन्न गाड्यांची आवक दाखल झाली त्यामध्ये गोलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलबिक साईज कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई इथे मिळालेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू आशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान